आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. यश गोपीचंद भंडारे व सौंदर्य लखन भंडारे यांचा संयुक्त वाढदिवस साजरा. टाकळीवाडी येथील श्रीमती महादेवी जयवंत भंडारे यांचे नातू यश गोपीचंद भंडारे यांचा व सौंदर्य लखन भंडारे यांचा दुसरा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. शुभेच्छुक पणजी सुशीला मारुती बिरणगे, आजी महादेवी जयवंत भंडारे, अलका गोपीचंद भंडारे, अन्नपूर्णा लखन भंडारे, संगीता अनिल बिरणगे, ममता रमेश बिरणगे, उषा जयवंत भंडारे, लक्ष्मी मारुती दावणे याचबरोबर पाहुणे, मित्रमंडळी उपस्थित होते.
बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. ओहो, Happy birthday to you. आहा, Happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है।
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.